होती. पण आपल्यामध्ये कुठे तिढा निर्माण होऊ नये या दृष्टिकोनाने केलेली ती बाईट होती. कदाचित त्यावेळी मी बोलून गेले असेल, गैरसमज करून घेऊ नका असं व्यक्तिमत्व माझं निश्चित होतं. त्यानंतर साहेबांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर खऱ्या अर्थाने महाआघाडीच्या माध्यमातून अनेक आरोप प्रत्यारोप सुरू होते सगळे. पण आपल्या सगळ्याच नेतेमंडळींना परिपूर्ण खात्री होती मनाची की या लोकसभेचे उमेदवार पुन्हा म्हणजे दुसऱ्यांदा तटकरे साहेबच पाहिजे. जसं आपण सगळे मिळून तिसऱ्यांदा मोदी देशाचे पंतप्रधान व्हावे, तसं या रायगडचे दुसऱ्यांदा खासदार तटकरे साहेब व्हावेत अशी सगळ्यांची इच्छा असल्या कारणाने आपण सगळ्यांनीच खूप पराकाष्ठा केली याची कल्पना मला निश्चित आहे. महायुतीच्या माणगावच्या बैठकीमध्ये तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा बैठक झाली तेव्हा सगळे आमदार, काही वरिष्ठ नेते आपण एकत्र बसलो आणि प्रत्येकाने आपण जबाबदारी स्वीकारली. साहेबांच्या आदेश, साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे प्रत्येकाने आपण जबाबदारी स्वीकारली आणि खऱ्या अर्थाने आपण कामाला लागलो. पण अनेक आपल्या तिन्ही पक्षाचे ज्येष्ठ श्रेष्ठ नेते अति जलद गतीने एकत्र आले, याचा सगळ्यात जास्त मला आनंद आहे. म्हणजे कुठेही किंतु परंतु न ठेवताना ही निवडणूक जिंकायचीच आहे या ईर्ष्येने खऱ्या अर्थाने तिन्ही किंबहुना रासपचे असतील, मनसेचे असतील, हे सगळेच आपल्या घटक पक्षाचे वरिष्ठ सगळे ज्येष्ठ नेते एकत्र आले आणि मनाशी चंग बांधला. निश्चित अलिबागकरांचं एक वेगळं स्वप्न होतं की आम्हाला तर शेका पक्षाला हद्दपार करायचं होतं. तर प्रत्येकाने मनाशी निश्चय केला होता की ही निवडणूक तटकरे साहेबांची असली तरी आपल्या अस्तित्वाची लढाई आहे आणि खऱ्या अर्थाने ते जास्त मताधिक्याने जिंकली पाहिजे. उलटफेर चर्चा होती की अलिबाग मतदारसंघामध्ये 40,000 मताधिक्य शेका पक्ष घेईल अशी तेच सगळे इतर सांगायचे त्यांच्या जाहीर सभेमधनं. पण समस्त कार्यकर्त्यांचे चेहऱ्यावर मी सांगत होतो, माझ्या मनात निश्चित खात्री होती की आपण 35-40 हजार मताधिक्य नक्की नक्की घेऊ. खरं तर 4 तारखेची वाट बघताना 7 ते 4 हा पिरियड खूप मोठा गेला आणि त्याच्यामध्ये मग अनेक राजकीय विश्लेषकांची चर्चा सुरू झाल्या. शेवटी उमेदवार चिंतेत असणार, पण उमेदवार मातब्बर आहेत, त्याच्यामुळे ते पहिला हर्षलला फोन करणार, मग महेशला फोन करणार, मला फोन करणार, राजाला फोन करणार, दीपकला फोन करणार, अरे अलिबागचं नक्की काय होणार आहे. आणि म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे मी एकत्र बसलो, बूथनिहाय आकलन केलं. खरं तर मी माझ्या विधानसभेला देखील मी सांगितलं की मी एवढ्या मताधिक्याने निवडून येणार, तो आकडा क्रॉस केला. तसं तटकरे साहेबांनी, साहेब चिंता करू नका, तुम्ही अलिबागची चिंता करायची अजिबात गरज नाही आहे. एकेकाळी तुमचा विश्वास ज्यांच्यावरती होता त्यांची आजची परिस्थिती अशी राहिलेली नाही आहे. मग तुम्ही चिंता करू नका अजिबात. त्यांनी काही जरी भाष्य केलं किंवा भाकीत केलं तरी खरं होणार नाही आहे. कारण 15-15, 16-16 तास लोकांच्या मध्ये राहून लोकांची सेवा करत असताना लोकांचा चेहरा वाचणं मला चांगलं जमतं. तेव्हा तो चेहरा वाचत असताना माझी पूर्ण खात्री होती, या निवडणुकीचा निकाल जेव्हा 4 तारखेला लागेल तेव्हा तटकरे साहेब त्यांच्या हाताने खऱ्या हाताने अलिबागच्या पाठीवर नक्की थाप देते असं मला. पण लकी कुठली जागा असेल तर मी सांगितलं ही जागा असेल तर तिथेच घेऊया. या सगळ्या गोष्टी जुळून खऱ्या हाताने आल्या आणि हा विजय निश्चित आपण चांगल्या मताधिक्याने खेचून आणला. जसं राजाने सांगितलं, उरलेला शेका पक्ष खऱ्या अर्थाने आता या जिल्ह्यातनं हद्दपार करायचा असेल की साहेब निवडून आल्यावरती मी एक बाईट केली, त्यामध्ये पण मी शॉर्टकटमध्ये सांगितलं की आत्मपरीक्षण त्यांनी करावंच, पण खऱ्या अर्थाने हा जिल्हा सोडून त्यांनी टांझानियाला जावं का आता दुसरा पर्याय त्याचा उरलेला नाही आहे. कारण त्यांची जास्त इन्व्हेस्टमेंट साहेब तुम्हाला माहीत असेल का त्यांची, की जास्त इन्व्हेस्टमेंट विदेशात आहे. इकडं सगळं जिल्हा बँकेचं ह्याच्या त्याचं पैसे ह्याच्या त्या नावावर घेऊन ते रफादफा झालेत. दुसरे विवेक पाटील होऊ नये एवढीच माझी प्रामाणिकता हे आहे, सबुरी सल्ला आहे. कारण खरं महर्षी या ठिकाणी आहेत, त्यांना सगळं माहीत आहे. पण अजून वेळ गेलेला नाही आहे. एक टर्म माझी आता संपेल, पण दुसऱ्या टर्ममध्ये नक्की मी त्यांना परिपूर्ण साफ करून टाकेल हा शब्द साहेबांना देतो.